नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. मित्रांनो, आज हिरापूरमध्ये तुम्हाला याच व्हिडिओमध्ये लाकडी जू व बैलगाडीविषयी थोडीशी माहिती घेऊन माहिती देण्याचा प्रयत्न करूया. पाहताय मित्रांनो, हे जे आहे हे संपूर्ण जू बाबळी लाकडाचे असते आणि बाबळी लाकडाचे असल्यामुळं त्याला जे लाईफ काल आहे म्हणजे त्याचा ते जास्त दिवस टिकल्या जातो. आता हे किती फुटाचं असते काय असते इतकं काय मला यातलं नॉलेज नाही मित्रांनो. माझ्या पद्धतीने आता विचारायचा प्रयत्न करतो मी, कारण की मला काही इतकं नॉलेज नाही आहे किती फुटी लागतं किंवा कोणत्या ह्याच्यात किती फुटी टाकावं लागतं. हे जे सगळ्यात बारीक आहे. होय मामा, हे किती फुटाचं आहे?
हे सहा फुटाचं आहे.
सहा फूट. तर हे जे जो पाहताय अलीकडचं हे सहा फूट आहेत.
नऊ फूट नऊ
बरं, या सहा फुटाचे काय भाव काय आहे त्याचा?
यायचं होय ते काय सातशे आठशे रुपयाला जातं ते.
हा, सातशे आठशे रुपयाला जात आहे. लाकूड कोणतं वापरतात आपण?
बाबळीचं बाबळे
बाबळीच्या लाकडाचं असतो. सहा फुटाचं किती म्हणले?
सातशे आठशे.
सातशे आठशे. जसं गिऱ्हाईक येईन तसं शंभर पन्नास इकडं तिकडं.
हा, कधी हजार येत, कधी पाचशेला द्यावं लागत आहे.
हा हा, कधी पाचशेला द्यावं लागतं. खरं आहे तुमचं.
असे
बरं, कोणत्या गावचे आहेत मामा?
आम्ही नेवाशाचे.
नेवाशाचे. लय लांबून येतात राव इकडं मग.
आधी सांगायला लोक मिळत नाही वस्तू ही.
हा, मिळत नाही ते खरं आहे.
हा,
बरं, ह्या हे हे जे हे किती फुटाचं म्हणायचं?
हे नऊ फुटाचं असतं,
नऊ फुटाचं. हे सरकीमध्ये लागतं का कशामध्ये लागतं हे जास्त करून?
सरकीच लागत आहे.
सरकीत लागतं.
हा, जशी सरकी असेल तीन फुट असते, साडेतीन असते, चार असते लागत.
बरं, हा, मग त्या पद्धतीने समजा लागत येते हे.
हा,
बरं, हे जे काय काय भाव असतो याचा काय नाही?
म्हणजे आणि लांबेर भाव आहे, मालावर भाव आहे. चांगला माल आला चांगला पैसे येतोय, याडावाकडा आला याडावाकडे
बरं, आता हे चा नाही नाही चांगल्या मालाचे किती भाव आहे समजा?
चांगला माल हजार बाराशे पैसे.
हजार बाराशे रुपयाला विकतोय. बरं, तर पाहताय मित्रांनो तुम्ही, हे जर लाकूड चांगलं असेल तर हजार बाराशे रुपयाला विकतंय असं त्यांचं म्हणणं आहे. नऊ फुटी. आणि हे जे मामा आहेत हे नेवाशाचे आहेत, तर तुम्हाला त्यांचा नंबर टाकतो. जर नगर भागातून कोणी जर बघत असेल, त्यांना जर पाहिजे असेल नेवासा तालुक्यामधून, तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता व आपल्या बीडमधील देखील तुम्ही खरेदी करू शकता. मामा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे का काही?
कॉन्टॅक्ट नंबर काय नाही आमचा.
कॉन्टॅक्ट नंबर नाही, तुम्ही मोबाईल नंबरच वापरत नाहीत.
मोबाईल नंबर असो मग साधा आहे आपल्याला.
आपण नंबर तर असेल ना सांगायला, कुणाला जर पाहिजे असेल तुमच्या कोण हे जा जास्त प्रमाणात पीस पाहिजे असतील तर.
आम्ही देतच नाही, करीतच नाही एवढं पीस, फक्त याची स्वतः शेती
हा हो, पण विकतात ना.
विकतो का?
हा, मग ते जर कुणाला घ्यायचं असेल आडी अडचणीसाठी नंबर तर पाहिजे ना तुमचा.
घ्या ना, घ्या. शहाण्णव पासष्ट सहासष्ट सोळा चौऱ्याण्णव.
शहाण्णव पासष्ट सहासष्ट सोळा चौऱ्याण्णव. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आणखीन एक गाडी आहे इथं.
आपण त्यांना देखील विचारूया. तर भैया काय भाव आहे त्याचे? कोण आहे इथं?
बोला ना.
भैया क्या भाव आहे इसके? किती फुटाचे किती भाव आहे?
चार फुटी.
चार फुटाचा आहे का हे?
चार फुटाचा.
हा, ह्याचा काय भाव असतो चार फुटाचा?
फक्त सतराशे रुपयामध्ये, सतराशे सांगून आम्ही सोळाशे रुपयाला देतो सांगायला.
सतराशे रुपये सांगायला आणि समजा सोळा पंधराशे सोळाशे जसं गिराईक येईन तसं समजा.
सोळाशे पंधराशे रुपये सोळाशे रुपये द्यायला, कारण हे हे ओरिजिनल बाबळीचं आहे, त्याच्यामध्ये जास्त रेट आहे.
ओरिजिनल बाबळीचं आहे का?
ओरिजिनल बाबळ हे ओरिजिनल बाबळ
अच्छा, म्हणजे हे जे लाईफ काळ जास्त दिवस राहतं का हे?
लाईफ, हा जास्त लाईफ याची, कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष लाईफ आहे.
अच्छा, सरासरी किती वर्ष? अरे बापरे, पंधरा ते वीस वर्ष चालतं असं आहे का? जर भिजलं नाही तर जास्त दिवस चालतं, भिजलं तर लवकर खराब होतं
नाही नाही, बाबळ नाही होत ना खराब,
असं आहे का?
बाबळीत लाकूड नाही होत.
अच्छा, आणि हे पलीकडचे किती फुटाचं आहे?
हे पलीकडे गाडीचे
पलीकडचे गाडीचे, सगळ्यात पलीकडचे
हे आठशे नऊशे, हे आठशे नऊशे आवताचं असतं. हे साधं गाडीचं, हे आठशे नऊशे नाही, हे नऊशे आठशे
हे सहाशे रुपये. हम्म, नऊशे आठशे.
याचा जास्त रेट आहे.
हे कोणतं म्हणायचं, ह्याला काय म्हणायचं नेमकं?
याला जोगबाज म्हणतात.
लोकांचं म्हणजे
झोका झोकबाद
हे दोनशे रुपयांनी जास्त आहे,
दोनशे रुपयांनी जास्त येतं हे.
एकच नंबर.
हे कोणत्या म्हणजे हे कोणत्या कामासाठी वापरल्या जातं?
हे शेतीमध्ये
शेतीला चार फुटामध्ये वापरलं जातं ते, पालथं पडत नाही ते, म्हणजे शेतकऱ्याला परेशानी व्हायचं काम नाही.
शेतीला चार फुटामध्ये का पालतं पडत नाही. अच्छा, म्हणजे उसाला सरकीला.
उसाला सरकीला हेच चालतं.
तर पाहताय मित्रांनो, बाबा थोडं अलीकडे येतं का थोडस? जे आहे मित्रांनो याला बाक आहे, त्याच्यामुळे हे आडवं पडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे जे काय रेट राहतो बरं?
हे अठराशे रुपयामध्ये फायनल भेटतो.
अठराशे रुपयाला फायनल. बरं, तुम्ही कोणत्या गावचे आहेत भैया? काय
आम्ही पाचूर जवळ कानडगाव आहे, कानडगाव कानडगाव.
पाचोड जवळ कारंग कानडगाव. तर तिथून तुम्ही आता कोणते कोणते बाजार करता सरासरी?
आम्ही हिरापूर, पाचोड आणि अंबड,
हिरापूर, पाचोड, अंबड हे तीन बाजार तलवाडा एक करतात, म्हणजे चार बाजार कंपल्सरी करतात तुम्ही.
डबल तलवाडा एक.
तर मित्रांनो, या चार बाजारापैकी जर तुम्ही कोणत्याही बाजारात जर येणार असताना जर तुम्हाला खरेदी जर करायचं असेल तर नक्कीच या भैयाचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. भैया तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास तेरा पंधरा बावीस.
त्र्याहत्तर पन्नास तेरा पंधरा बावीस. आणि ह्या सांगितलेल्या किमतीमध्ये शंभर दोनशे शंभर दोनशेचा फरक होऊ शकतो समजा, कमी जादा होतोय तर
या डबल
भरोशाने बाबळीचंच लाकूड देणार. अच्छा,
यात आवताचे होते, आवताचे संपून गेले,
आवताचे पण होते ते संपले.
संपून गेले.
आवताच्या ह्याचा काय भाव राहतो?
ते नऊशे हजार
नऊशे हजार रुपये.
छोटं असतं, धोकाचं असतं.
अच्छा, हे झोकाच आहे.
म्हणजे काळ्या चालतं आणि पेरणीला चालतं.
असं आहे का? तर पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीत शेतीचे जे अवजार आहेत ते बाजारामध्ये विक्रीसाठी आलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असेल नक्कीच तुम्ही खरेदी करून इथं खरेदी करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. थोडंसं बैलगाडीचं लय जणांचं म्हणणं होतं की चक्रे साहेब आता एकाच व्हिडिओमध्ये मित्रांनो बैलगाडीचं देखील आपण छोट्या ह्याच्यामध्ये घेऊया. हो कारागार, काय आहे बैलगाडीची काय किंमत आहे काय नाही?
गाडीची फिटिंग करतो या गाडीची अं, साडे अठरा हजार आहे.
तुम्ही ज्या फिटिंग करताय त्या गाडीची साडे अठरा हजार आहे. हे किती बाय किती, थांबा ना, हे किती बाय कितीची आहे काय?
तीन बाय पाच आहे.
तीन बाय पाचची आहे, साडे अठरा हजार. समजा नेगोशिएशन त्यात थोडंफार इकडे तिकडे करीत असतात ना काही, शंभर दोनशेचा फरक पडू शकतो समजा.
शी दोनशे रुपयाचं जास्तीचं नाही.
याच्यामध्ये तुम्ही काय काय देता? जू वगैरे देता का काहीच नाही?
ह्याच्यामध्ये दूध देतो फक्त एटन शिवाय जाते बाकी
जू देता, अजून काय देता?
सगळं देतो, फक्त एटन शिवाय जाते शेतकऱ्याला घ्यावं लागतं.
एटन आणि शिवाळ फक्त शेतकऱ्याला घ्यावं लागतं, बाकी सगळं तुम्ही देता याच्यामध्ये. तर
ती सोळा हजार वाली
ही सोळा हजार वाली, ही किती बाय किती आहे?
ही अं, सव्वा चार बाय तीन आहे.
सव्वा चार बाय तीन.
तीन हा.
अच्छा, ही जे किती म्हणले होते तुम्ही?
जेवण सोळा हजार.
सोळा हजार. आणि ती बारकीचं छाकड्याचं
ही अकरा हजार वाली, हिला पण दूध देतो आपण त्या कलर मध्ये.
अठरा हजार वाली, तिला पण जू वगैरे सगळं त्याला.
हा, फक्त एटन शिवाय जाते, प्रत्येक गाडी संग येत नाही.
एटन शिवळ फक्त गाडीसोबत येत नाही.
कुण्या कुण्या ते सगळं सगळं
अच्छा अच्छा, म्हणजे आपलं हे दुकान स्थायिक आहे का इथलचं?
दुकान आहे आपलं.
कंटिन्यू तुम्ही कंपल्सरी समजा ऑर्डरवर बी बनवून देत असताना, ऑर्डर वगैरे आल्या तुम्हाला तो कोल्हापूरहून आयता माल मागवता का?
कोल्हापूरहून माल मागवतो गॅलॉन्स पाईप मध्ये गंजत नाही.
अच्छा, हां हां, म्हणजे ह्या पाईपमधला तुम्ही, हा ना, हे गंजत नाही, स्टील टाईप आहे.
हा, एक पाईप असा गंजत नाही.
हे आयता माल तुम्ही मागून इथं फिट करून पुढं शेतकऱ्याला सेल करता समजा. तर पाहताय मित्रांनो, हे त्यांचं दुकान आहे, एकदम बाजाराच्या बाहेरच आहे. तुम्हाला मोबाईल नंबर वगैरे तेच आहेत का सगळे? ते पाहताय मित्रांनो, तुम्हाला मोबाईल नंबर वगैरे हा बघा, शेळके, सुभाष शेळके यांना यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून ह्या गाड्या जर तुम्हाला कोणत्या पाहिजे असतील, तालुका जिल्हा बीड येतो मित्रांनो यांना, तुम्हाला जर पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. बरेच दिवस झालं तुमचं म्हणणं होतं सर गाडीचा व्हिडिओ दाखवा, पण शक्य होत नव्हतं मित्रांनो. बैल बैलाचे व्हिडिओ काढून परत नंतर मीच कंटाळून जायचो, त्याच्यामुळे वेळ नव्हता मिळत. चला भेटूया आता नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, धन्यवाद मामा. तर अशा गाड्या आहेत मित्रांनो, याला झू वगैरे आहे, फिट करून देतात ते.
हे बारकं जे आहे ह्याची किंमत देखील अठरा हजार रुपये म्हणतात ते, पण समोर समोर आल्यावर ते तुम्हाला कळतंय मला कळतंय, हजार पा हजार पाचशे रुपयाचा इकडं तिकडं होतोच. तुम्ही येऊन त्यांच्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हो का, हे हायवे वाहतोय हिरापूरचा, हिरापूरचाच म्हणतोय सॉरी, संभाजीनगर बीड सोलापूर हा हायवे आहे, नॅशनल हायवे आहे मित्रांनो हे. आणि ऐन हायवेवरच त्यांचं दुकान आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला.